नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा S P news India. Malegaon महानगरपालिकेच्या रणधुमाळीत आता एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. राजकारण हे केवळ सत्तेचं केंद्र नसून समाजकारणाचं साधन आहे, हे ब्रीदवाक्य घेऊन चालणारं बच्छाव कुटुंब आता महापालिकेच्या रिंगणात उतरलं आहे. जनसामान्यांच्या प्रश्नावर नेहमीच रस्त्यावर उतरणारे माजी जिल्हा परिषद सदस्य आणि आक्रमक लोकनेते बापू यशवंत बच्छाव यांच्या पत्नी मंगलाताई बापू बच्छाव प्रभाग क्रमांक अकरामधून भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवणार आहेत. मालेगावचं राजकारण आणि बापू यशवंत बच्छाव हे समीकरण जिल्ह्याला नवीन नाही. मग तो खराब रस्त्यांचा प्रश्न असो, साचलेल्या गटारींचा असो किंवा गरीब मुलांच्या शिक्षणासाठी उगारलेला आवाज असो, सत्तेत असो वा नसो, जनतेच्या न्याय्य हक्कासाठी प्रशासनाला धारेवर धरणारा आणि थेट मैदानात भिडणारा नेता म्हणून बापू बच्छाव यांची ओळख आहे. लोकांच्या प्रश्नांसाठी फक्त एसी केबिनमध्ये बसून निवेदनं देणारे नेते अनेक असतात, पण प्रश्नांची तड लागेपर्यंत भर उन्हात रस्त्यावर ठिय्या मांडणारा नेता म्हणजे बापू बच्छाव. आता हीच जनसेवेची मशाल घेऊन मंगलाताई बापू बच्छाव प्रभाग क्रमांक अकरामधून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. भारतीय जनता पक्षाच्या विकासवादाला बापू बच्छाव यांच्या लोकसंग्रहाची जोड मिळाल्यानं या प्रभागातील समीकरणं आता बदलताना दिसत आहेत. रस्ते, पाणी, शिक्षण आणि आरोग्य हे केवळ चुनावी जुमले नसून ते लोकांचे मूलभूत हक्क आहेत, असं मानणाऱ्या मंगलाताई बच्छाव यांना या भागात मोठी पसंती मिळताना दिसतीये. बापू बच्छाव यांनी आरोग्य आणि विजेच्या प्रश्नावर केलेल्या ऐतिहासिक आंदोलनांची शिदोरी सोबत असल्याने प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्याचा शब्द त्यांनी मतदारांना दिला आहे. राजकारण हे सत्तेसाठी नाही तर सेवेसाठी असतं. मंगलाताईंच्या रूपाने प्रभाग अकरावा आता हक्काची लोकप्रतिनिधी आणि बापूंच्या रूपाने खंबीर पाठीराखा मिळणार आहे. आता प्रभाग अकराची ही लढत केवळ राजकीय राहिलेली नाही, तर ती विकासाच्या मुद्द्यावर येऊन ठेपली आहे. बापू बच्छाव यांच्या जनशक्तीचा मंगलाताईंना किती फायदा होतो आणि भाजप या प्रभागात विजयाचा गुलाल उधळते का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत होतात लोकशाही माझा एस पी न्यूज इंडिया. आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा. मी तुमच्यासाठी अजून.